हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपली परत सुरुवात झालेली आहे एक्सरसाइजपासून. आज मुलांची शाळेचं टायमिंग चेंज असल्यामुळे माझी मैत्रीण आज माझ्यासोबत नाही आहे, म्हणून मग मी म्हटलं टेरेसला जाण्यापेक्षा जर घरात कोणीच नव्हतं, मग म्हटलं घरातच आपला आपला व्यायाम करून घ्यावा थोडासा. तर तीस मिनटं ते चाळीस मिनटं मी स्वतःच घरातल्या घरात ज्या ज्या स्टेप माझ्या लक्षात होत्या, ज्या ज्या मला जमत आहेत त्या त्या सगळ्या करून घेतल्या. खरं तर जेव्हापासून मी व्यायाम करायला लागलेली आहे तेव्हापासून दिवसाची सुरुवात अतिशय सुंदर अशी होते. त्यामुळे काही गोष्टींची सवय अंगवळणी पाडणंही खूप गरजेचं असतं. आधी उशिरा उठणं, उशिरा सगळी कामं करणं, पण आता असं होतं आहे की व्यायामासाठी सकाळी लवकर उठते, पण माझी कामंही पटापट लवकर आवरली जातात. त्यामुळे त्यामुळेच कदाचित म्हणत असतील की स्वतःसाठी वेळ द्या, बाकीच्या गोष्टीही आपोआप छान होत जातात. त्याचमुळे मग मी विचार केलेला आहे की सकाळी जमेल तितका वेळ, पंधरा मिनटं, वीस मिनटं, अर्धा तास, एक तास, जितका वेळ जमेल तितका वेळ व्यायाम करून घ्यायचा, जसा जमेल तसा करायचा. बऱ्याच अशा स्टेप्स आहेत की ज्या मला जमत नाहीत, येत नाहीत, पोटामुळे जमत नाहीत, पण मी प्रयत्न करणार आहे, प्रयत्न सोडणार नाही आहे. जितक्या जमतील तितक्या मी करणार आहे. तर मैत्रिणींनो, या आज एक नवीन मैत्रिणी आपल्याला जॉईन झालेली आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, वेट लॉससाठी ज्या मैत्रिणी इंटरेस्टेड असतील त्यांनी नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आपण एक ग्रुप क्रिएट केलेला आहे, त्यावरती सगळ्या मैत्रिणी आपण जॉईन करणार आहोत. सगळ्यांची जर्नी आपण शेअर करू शकतो. तर माझी वेट लॉस जर्नी इतकीही सोपी नसणार आहे, मला माहिती आहे, थोडंसं हार्ड जाणार आहे माझ्यासाठी, पण तरीसुद्धा मी ते प्रयत्न करणारच आहे. तर सकाळी सकाळी शिवमची सकाळची म्हणजे लवकर शाळा होती जरा, त्यामुळे त्याला लवकर शाळेत सोडलं. त्यामुळे सकाळचं अकरा वाजेपर्यंत माझी बाकीची कामं मला आवरायची होती, त्यामुळे सकाळी आधी व्यायाम करून घेतला आणि त्यानंतर बाकीच्या कामांना सुरुवात केली. हे जेव्हा मी डोळे बंद करून बसते आणि उघडते त्यावेळेस मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की आजूबाजूचं वातावरण, वातावरणातनं येणारे आवाज, त्या सगळ्या गोष्टींकडे मी लक्ष केंद्रित करत असते. त्यानंतर फ्रेश वगैरे झाले, दारात सुंदर अशी रांगोळी काढली छोटीशी, साधी सिंपल आहे पण फ्रेश वाटतं जरा. या सगळ्या गोष्टी केल्यानंतर दिवस अतिशय सुंदर जातो असं मी प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते. ते मला अजून कचरा वगैरे काढून घ्यायचा होता.
पण मी आधी देवपूजा करून घेतली होती, बराच उशीर होऊन जातो नंतर. त्यानंतर आज सकाळची देवपूजा अतिशय सुंदर, मस्त आणि सुबक अशी झालेली होती. देवाचं दर्शन घेऊन दिवसाला सुरुवात केली. श्री स्वामी समर्थ अशी एक कमेंट नक्की करा. मला जमेल तशी साधी सोपी सिंपल रांगोळी काढण्याचा मी प्रयत्न करत असते आणि प्रत्येक वेळेस तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल की करत असते मी बऱ्याचशा गोष्टी देवाच्या वगैरे मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यानंतर देवपूजा वगैरे झाली आणि त्यानंतर मग म्हटलं आता आवरलेलंच आहे तर फरशी पुसून घ्यावी, त्यासाठी कचरा काढून घेत होते. आणि प्रत्येक मुलीचं डेली रुटीन, प्रत्येक स्त्रीचं डेली रुटीन हेच आहे, हेच आपण करतो सगळ्याच जणी. मी काही वेगळं करते असं नाही आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याचदा असं होत होतं की मी उशिरा उठायचे, उशिरा कामं व्हायची, पण आता जेव्हापासून सकाळी उठते ना तेव्हापासून असं होतं आहे की सकाळी माझी बऱ्यापैकी कामं आवरलेली असतात आणि मी दिवसभर मोकळी असते माझी कामं करण्यासाठी. त्यामुळे बऱ्याचदा व्हिडिओ बरेच शूट करून होतात. बऱ्याचदा आधी असं व्हायचं की एडिटिंग व्हायची नाही, पण मी आता त्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करते, वेळेवरती करण्याचा प्रयत्न करते. त्याचमुळे मला असं वाटतंय की तुम्ही सगळेसुद्धा उत्तम प्रतिसाद देतायत आणि त्या गोष्टी ग्रो होण्यामध्ये मला मदत होते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी माझ्या घराची होम टूर तुम्हाला एक दोन वर्षापूर्वी दिलेली आहे. फारसा असा काही चेंज झालेला नाही आहे, घर अजून तसंच आहे, पण ज्यावेळेस चेंज होईल त्यावेळेस नक्की मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागणार आहे, लाईक करायला लागणार आहे, कमेंट करायला लागणार आहे आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूला येणारा बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवावं लागणार आहे. म्हणजे माझ्या चॅनलवरती येणारे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. तर मैत्रिणींनो, त्यानंतर कचरा वगैरे काढून झाला. त्यानंतर मग मी म्हटलं आता फरशी वगैरे पुसून घ्यावी. तर मैत्रिणींनो, मी फरशी पुसताना पाण्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र, हिंग या गोष्टी टाकत असते. असं म्हणतात की जर पुसायच्या पाण्यामध्ये जर या सगळ्या गोष्टी आपण टाकत राहिलो तर घरात पॉझिटिव्हिटी राहते, घरातली निगेटिव्हिटी निघून जाते, घरातलं वातावरण फ्रेश राहतं. आणि जसं आपण स्वतः फ्रेश राहण्यासाठी करतो सगळ्या गोष्टी, तसंच घरही फ्रेश राहण्यासाठी आपण बऱ्याच गोष्टी करत असतो. त्यामुळे घर आणि स्वतः या दोन्ही गोष्टींचा बॅलन्स करणं खूप गरजेचं आहे आणि तो एकदा आपल्याला जमला ना की सगळं जमलंच असं आपण म्हणू शकतो. तर या पद्धतीने मी सगळी फरशी वगैरे क्लीन करून घेतली. रोजच या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणं होतं असं नाही होत, पण जितक्या मला जास्त शेअर करता येतील तितकं मी करत राहणार आहे आणि वेगळं काही करत असेल तर ते सुद्धा मी नक्की शेअर करणार आहे. पण तुमचा सगळ्यांचा सपोर्ट, सगळ्यांचा प्रतिसाद मला गरजेचा आहे. तो सगळ्यांनी नक्की करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बाकीचे तुमचे जे ओळखीचे असतील त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचवा. म्हणजे माझं काम करण्यासाठी मला अजून जास्त उत्साह येईल आणि मी त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तयार असेल.
तर माझी फरशी पूर्ण पुसून झालेली आहे. त्यानंतर फरशी पुसून झाल्यानंतर मग मी म्हटलं की आता बाथरूम पण लगेच लगे हात स्वच्छ करून घ्यावं, कारण मग तिथे दुर्लक्ष झालं की दिवसभर मग परत दुर्लक्ष होत राहतं. त्यामुळे मग मी आधी बाथरूम क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर मॉप वगैरे स्वच्छ धुवून घेतला. मॉप जर स्वच्छ धुतला नाही तर त्याला वास येत राहतो, तो कुबट वास. त्यामुळे मग मी आधी स्वच्छ त्या पाण्यात धुवून घेतला आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवून बाजूला ठेवून दिला. तर या सगळ्या गोष्टी तुम्हीसुद्धा रोज करतात, पण मी तुम्हाला या गोष्टी ज्या मी करते त्या तुम्हाला दाखवते, माझ्या माझं मत तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्हाला जर या गोष्टी आवडत असतील तर मला एक कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे नाही आवडत ते सुद्धा मला नक्की सांगा. मी बदल करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. तर बघू शकता या पद्धतीने माझं देवपूजा झालेली आहे, फरशी झाडून पुसून झालेली आहे. आता किचन ओटा आवरायचा आहे. किचन ओटा आवरून झाल्यानंतर मी स्वयंपाक वगैरे सुद्धा करून घेईल, ते सुद्धा नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मैत्रिणी, याच पद्धतीने साधे सिंपल रेग्युलर डेली व्लॉग्स असतात माझे. असं ॲडव्हेंचर आणि असं एक्साइटवालं माझ्याकडे फार कधी काही नसतं. कधीतरी काहीतरी असलं तर ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. जी माझी रेग्युलरची कामं आहेत ती मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तुमच्या सगळ्यांची सपोर्टची, प्रतिसादाची आणि प्रोत्साहनाची मला गरज आहे. तर आवर्जून तुम्ही मला एक कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझे व्हिडिओ जाऊ द्या, जास्तीत जास्त लोकांनी व्हिडिओ बघू देत. तर बघू शकताय मी फरशी पुसताना खाली असलेली झाडं सगळी उचलून ठेवलेली होती आणि ती मी स्वच्छ पानं वगैरे धुवून पुसून आणि मग परत ते बाट पॉटमध्ये पाणी वगैरे भरून ठेवलेलं आहे. त्यानंतर सगळे भांडे वगैरे लावून किचन ओटा मी स्वच्छ करून घेतला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे ते. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, व्हिडिओ बघत राहा, स्वामी सेवा करत राहा, देवपूजा करत राहा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.